बुलढाण्यातील सवणा गावात मंदिरासमोरच्या अतिक्रमण हटवण्याच्या मागणीसाठी युवकाने ग्रामपंचायत कार्यालयासमोर चार दिवसांपासून आमरण उपोषण सुरू केलं आहे. तब्येत बिघडत चालली असतानाही प्रशासनाकडून कोणतीही कारवाई झालेली नाही. सवणा ते धोळप रस्त्यावरील वाहतुकीला अडथळा ठरणाऱ्या अतिक्रमणावरून आता संघर्ष शिगेला पोहोचला आहे. गावातील युवक विलास जाचक यांनी या अतिक्रमणाविरोधात थेट आमरण उपोषणाचा मार्ग स्वीकारलाय. गेल्या चार दिवसांपासून ते ग्रामपंचायत कार्यालयासमोर अन्नत्याग करत बसले आहेत. सवणा गावातील मंदिराजवळील दुकानांचं अतिक्रमण हटवावं अशी त्यांची मागणी आहे. या अतिक्रमणामुळे रस्ता अरुंद झाला असून मोठ्या वाहनांची वाहतूक पूर्णपणे विस्कळीत झाली आहे. विलास जाचक गेल्या चार ते पाच वर्षापासून यासाठी प्रशासनाकडे सतत पाठपुरावा करत आहेत. यापूर्वीही त्यांनी आंदोलन, निवेदन आणि उपोषण केलं, मात्र अद्यापही अतिक्रमण हटवण्यात आलेलं नाही. या आंदोलनात सध्या त्यांच्या तब्येतीवर परिणाम झाला असून त्यांचं वजन घटलं, अस्वस्थता वाढली आहे. तरी देखील ते उपोषण मागे घेण्यास तयार नाहीत. जोपर्यंत अतिक्रमण काढत नाही तोपर्यंत उपोषण सुटणार नाही अशी ठाम भूमिका त्यांनी घेतली आहे. दुर्दैवाची बाब म्हणजे चार दिवस उमटले तरी ग्रामपंचायत वा प्रशासनाकडून कोणताही ठोस प्रतिसाद मिळालेला नाही. गावकऱ्यांचाही समर्थन उपोषण कार्यकर्त्याला मिळत असून आता या प्रकरणाची दखल वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घ्यावी अशी मागणी होत आहे. रस्त्यावरचं अतिक्रमण केवळ भौगोलिक अडथळा नाही, तर प्रशासनाच्या ढिसाळ नियोजनाचं जिवंत उदाहरण आहे.
त्रास म्हणजे नेहमी अतिक्रमण इथं शाळकरी मुलांना त्रास होतो, बसेस जात नाही, मंदिराचं कोपरं हे खसून राहिलं. यावेळेस एखाद्या वेळेस हे गाव संवेदनशील असल्यामुळं इथं कधीही प्रकरण चिघळू शकतं. शेवटची शेवटची इशारा हाच आहे की एक तर मी इथं प्राणत्याग करीन, नाही तर यांनी अतिक्रमण काढावं.